30 सेकंद. नाही गरज.
बंद केलं.
वर्षभरामध्ये 3 नवरात्री येतात. एक जी आपण रेग्युलर करतो ती, दुसरी चैत्र नवमी आणि एक गुप्त नवरात्री असते, ती आता चालू होते 26 तारखेपासून 4 जुलैपर्यंत. त्या आदिमाया आदिशक्तीचं एक कवन गातोय 5-6 मिनिटाचं. अनंत जन्मीची प्रीत अनोखी, अनंत जन्मीची प्रीत अनोखी, मनी तिच्या जागली, पार्वती नादाला लागली, पार्वती नादाला लागली, शिवाच्या नादाला लागली. मनात भरला स्मशानवासी, मनात भरला स्मशानवासी, चालवी विश्व जो बसुनी कैलासी, चालवी विश्व जो बसुनी कैलासी, लागे जीवाला ओढ शिवाची, लागे जीवाला ओढ शिवाची, सुधबुध हरली तन मनाची, सुधबुध हरली तन मनाची, त्यागुनी सारे चंदन अत्तर, भस्म लावू लागली देहाला, भस्म लावू लागली, पार्वती नादाला लागली, पार्वती नादाला लागली, शिवाच्या नादाला लागली. हसता हसता भरती डोळे, शिवभेटीसाठी जीव तळमळे, होई जीव कासावीस, शिवचरणांचा लागे ध्यास, सोडून सारे दाग दागिने, रुद्राक्ष लेऊ लागली, पार्वती नादाला लागली, पार्वती नादाला लागली, शिवाच्या नादाला लागली. अन्नावरची उडे वासना, मिरची गोड की तिखट कळेना, काय होते आहे मजला तिचे तिलाच काही कळेना, सोडून घरचा खास मोत्याचा, सोडून घरचा खास मोत्याचा, कंद खाऊ लागली, फळे खाऊ लागली, पार्वती नादाला लागली, पार्वती नादाला लागली, शिवाच्या नादाला लागली. आळवण्या शिव शंकर भोळा, लाविना डोळ्याला डोळा, लाविना डोळ्याला डोळा. दिन गुजरे शिव ध्यानी सगळा, दिन गुजरे शिव ध्यानी सगळा. रात्री करी दिव्य नृत्य सोहळा, स्थापुनी शिवलिंग महाली, स्थापुनी शिवलिंग महाली. नृत्य करू लागली शिवा पुढे, नृत्य करू लागली, रात दिन नृत्य करू लागली. पार्वती नादाला लागली, पार्वती नादाला लागली, शिवाच्या नादाला लागली. मनी दाटली विश्वकरुणा, जीवमात्रांचे दुःख सावेना. वन्यजीवांचा लागला लळा, मुंगीची ही जाणे वेदना, मुंगीची ही ती जाणे वेदना. सोडून मखमलीची गादी, सोडून मखमलीची गादी, खाली निजू लागली, धरणीवर निजू लागली. पार्वती नादाला लागली, पार्वती नादाला लागली, शिवाच्या नादाला लागली. आ गुजबुज करीती मैत्रिणी बाया, गुजबुज करीती मैत्रिणी बाया, गोसाव्याने केली माया, गोसाव्याने केली माया. वशीकरणाचा मंत्र मारिला, लावण्याची खान बुलवाया, लावण्याची खान बुलवाया. निर्मळ निरागस पोर राजाची, निर्मळ निरागस पोर राजाची, अशी कशी भाळली फकीराला, अशी कशी भाळली. पार्वती नादाला लागली, पार्वती नादाला लागली, शिवाच्या नादाला लागली. अनंत अनादी काळापासून, अनंत अनादी काळापासून शिवशक्तीचे होते मिलन, शिवशक्तीचे होते मिलन. पार्वती प्रकृती शिवपुरुषोत्तम, ओंकार आणि स्त्रीचे घर्षण, करुणी जागृत स्वयं देहीचा, करुणी जागृत स्वयं देहीचा. शिव होऊ लागली ती स्वतः, शिव होऊ लागली, हळूहळू शिव होऊ लागली.
पार्वती नादाला लागली, पार्वती नादाला लागली, शिवाच्या नादाला लागली.